जनतेच्या पाठिंब्यामुळेच पाटील परिवाराला समाजसेवेची परंपरा लाभली. शरण पाटील. 2 दिवसीय महाआरोग्य शिबिराचा समारोप कार्यक्रम संपन्न. उमरगा, तारीख 5. गेल्या 40 वर्षापासून सर्वसामान्य जनतेच्या पाठिंब्यामुळेच पाटील परिवाराला समाजसेवेची परंपरा लाभली आहे. समाजसेवा ही ईश्वर सेवा आहे. सर्वसामान्यांची सेवेमुळेच आत्मविश्वासाने जगण्याचे बळ मिळते असे सांगून जनतेच्या आशीर्वादामुळे समाजसेवा करण्याला ताकद मिळते. सर्वसामान्यांच्या रुग्णसेवेमुळे सामाजिक कार्याची प्रेरणा मिळते. संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी समर्पित करण्यासाठी कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन भाजपाचे युवा नेते तथा उमरगा जनता सहकारी बँकेचे चेअरमॅन शरण पाटील यांनी केले. शरण पाटील फाउंडेशनच्या वतीने 4 व 5 मार्च रोजी येथील आदर्श महाविद्यालयाच्या प्रांगणात लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यातील विविध आजारांच्या रुग्णांसाठी महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर, दिव्यांगाचे विविध साहित्य वाटप शिबिर संपन्न झाले. यावेळी शरण पाटील बोलत होते. अध्यक्षस्थानी धाराशिव जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील होते. श्रमजीवी शिक्षक प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विनायकराव पाटील, सचिव रामकृष्ण पंत खरोशेकर, संचालक मल्लीनाथ दंडगे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बसवराज कस्तुरे, लातूर येथील संवेदना प्रकल्पाचे व्यंकट लामजाने, विठ्ठलसाई साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक सुरेश गवसाने, उमरगा बँकेचे मुख्य व्यवस्थापक अमित भरडे, माजी सभापती मदन पाटील, सचिन पाटील, धनराज पाटील, प्राचार्य डॉक्टर अशोक सपाटे, प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, दिलीप भालेराव, प्राध्यापक डॉक्टर शौकत पटेल सह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. पुढे बोलताना शरण पाटील म्हणाले की पाटील परिवाराला गेल्या 40 वर्षापासून समाजसेवेची परंपरा लाभली आहे. समाजसेवेची लाभलेली परंपरा अखंडित ठेवण्यासाठी कटिबद्ध आहे. सर्वसामान्य जनतेची सेवा केल्याने त्यांचे आशीर्वाद सन्मानाने जगण्याचा आत्मविश्वास देतात. 20% राजकारण आणि 80% समाजसेवा करण्याचा निर्धार केला आहे. श्रमजीवी विठ्ठलसाई नगर शिक्षण विकास, उमरगा जनता बँक या परिवारामुळे समाजसेवेची प्रेरणा मिळाली आहे. गोरगरीब व सामान्य जनतेचे विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी शरण पाटील फाउंडेशनची स्थापना करण्यात आली आहे. आगामी काळात विविध आजारांच्या रुग्णांना फाउंडेशनच्या माध्यमातून वैद्यकीय आधार देण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी फाउंडेशन तत्पर राहणार आहे. पाटील परिवाराला लाभलेली समाजसेवेची परंपरा अबाधित ठेवण्यासाठी कटिबद्ध असल्याचा विश्वास पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. समाजसेवा हा राजकारणाचा पाया आहे. समाजसेवेतून प्रत्येक माणसांची मने जिंकता येतात. समाजकार्य हे अनंत काळासाठी अमर राहते. माणसा माणसाच्या मनामनातील वाढत चाललेले अंतर जवळ आणण्यासाठी आता पुढाकार घेण्याची गरज निर्माण झाल्याचे मत विनायकराव पाटील यांनी व्यक्त केले. रामकृष्ण पंत खरोशेकर, प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, प्राचार्य अशोक सपाटे, प्राध्यापक डॉक्टर शौकत पटेल, व्यंकट लामजाने यांनी शरण पाटील फाउंडेशनच्या कार्याचे यावेळी कौतुक केले. यावेळी 301 रक्तदात्यांनी रक्तदान केले. श्रवणयंत्र, wheelchair, tricycle, motorised tricycle, walks, अंधकाठी 335 दिव्यांग लाभार्थींना या साहित्याचे वाटप करण्यात आले. महालिंग बापशेट्टी, योगेश राठोड, चंद्रशेखर पवार, रफिक तांबोळी, सचिन पाटील, राहुल हेबळे, राजू मुल्ला, अनिल पप्पू सगर, पंकज खरोशेकर, विक्रम मस्के, आकाश पाटील, सुजित शेळके, गौस शेख, श्रीराम कुलकर्णी आदीसह शरण पाटील फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी महाआरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. प्रास्ताविक प्राचार्य श्रीराम पेटकर यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण बिराजदार यांनी केले, तर आभार पंकज खरोशेकर यांनी मानले.
मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. या तिन्ही जबाबदाऱ्या आपल्यावरती आहेत. निश्चितपणे त्या आपल्या अंगभूत जबाबदाऱ्या आहेत, आपल्याला परंपरेने मिळालेल्या आहेत. त्या जबाबदाऱ्याला पूर्ण कराल असा सार्थ अभिमान आणि विश्वास आम्हा सर्वांना आहे. म्हणून आपण सर्वांनी परत एक वेळेस भैयासाहेबासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. आदरणीय भैयासाहेब.
आजच्या या सांगता समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपले सर्वांचे नेते, धाराशिव जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आदरणीय काका, श्रमजीवी परिवाराचे अध्यक्ष, आपले सर्वांचे ज्येष्ठ आदरणीय विनायकरावजी पाटील साहेब, आपले दुसरे ज्येष्ठ आपल्या या परिवाराचे सचिव आदरणीय खरोशेकर साहेब, संचालक दंडगेजी, प्राचार्य गरुड सर, प्राचार्य पेटकरजी, आमचे सहकारी व्यंकट लामजनेजी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती कस्तुरेजी, प्राचार्य सपाटेजी, सुरेश गवसनेजी, मदन पाटीलजी, दिलीप भालेरावजी, दगडू मोरेजी, सचिन पाटीलजी, रफिक तांबोळीजी, योगेश राठोडजी, दीपक मुळेजी, काळेजी, हरिभाऊ लोखंडेजी, पंकज खरोशेकरजी, अनिल सगरजी, उपस्थित सर्व बर्डेजी, इतर सर्व मान्यवर आणि आपल्या या सांगता समारंभाला उपस्थित श्रमजीवी परिवार, नगर शिक्षण परिवार, विठ्ठल साई परिवार आणि आपल्या या भागातील सर्व, मी कार्यकर्ते म्हणणार नाही, आपल्या कुटुंबातले सर्व सदस्य, उपस्थित पत्रकार बांधवांनो आणि ज्यांनी ज्यांनी खऱ्या अर्थानं या 2 दिवसीय शिबिरासाठी आपल्याला मोलाचं असं सहकार्य केलं ते विविध डॉक्टर्स, सामाजिक संस्था, या भागातील अनेक NGOsनी आपल्याला सपोर्ट केलं, त्यांचंही आपण आवर्जून इथं मला वाटतं आपण सगळ्यांनी या सगळ्यांसाठी जोरदार आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. मला वाटतं याच्या 2 दिवसीय शिबिरा आज आपण इथं सांगता समारंभ करतोय, कुणाच्याही मनामध्ये असं वाटत नसेल की आपण या सभामंडपाच्या बाहेर जावं असं, कारण एवढ्या 2 दिवस आपले कसं झालं, आपण काय कशा पद्धतीने आज या शिबिरामध्ये आपण सगळ्यांनी काम केलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक मान्यवरांची भाषणं, त्यांच्या मार्गदर्शनातून आपण आता ऐकलं. या सर्व ज्येष्ठ मंडळींनी आपल्याला आशीर्वाद दिला. आपण सर्व तरुणांनी आपल्या सर्वांच्या सहकार्यानं या महाआरोग्य शिबिराची खऱ्या अर्थानं सुरुवात 2 महिन्यापूर्वी आपण केलं. आपण सगळ्यांनी सहकार्य केलं. आज जरी या ठिकाणी संयोजक शरण बसवराज पाटील असं नाव जरी असेल, पण त्याच्या पाठीमागे ताकद आपण सगळ्यांची आहे, हे मी आज इथं तुम्हा सर्वांना नमूद करू इच्छितो. हे आपण मंडळींनी हे मला पाठबळ दिलं, हे आपल्या सर्वांच्या सहकार्याशिवाय हे शक्य होऊ शकत नाही. कुठलंही काम करत असताना आपल्या परिवाराचं, आपल्या सहकाऱ्यांचं आपल्या पाठीमागे पाठबळ असल्याशिवाय आपण सार्वजनिक जीवनामध्ये कुठल्याही अशा क्षेत्रामध्ये आपण काम करत असताना आपल्याला एक फार मोठं आशीर्वाद आणि पाठबळ पाहिजे. मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो, हे आदरणीय काका, आदरणीय साहेब विनायकरावजी पाटील साहेब, खरोशेकर साहेब, श्रमजीवी परिवार आणि इतर सर्व आपले परिवार आपल्या पाठीमागे असल्यामुळं आपण या 2 दिवसीय शिबिराचं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण करू शकलो, याचं मला वाटतंय याचं श्रेय आपण या सगळ्यांना देऊया, कारण यांची फार मोठी आपल्याला सहकार्य आणि आशीर्वाद आपल्या पाठीमागे राहिला. कालच्या या उद्घाटन समारंभामध्ये आपण कार्यक्रमाला सुरुवात केल्यानंतर जे आपण दृश्य आपण अनुभवलं इथं, मला काल वैयक्तिक पटेल सर, माझं वय 34 वर्ष आहे. अनेक चांगले दिवस, वाईट दिवस मी अनुभवलेला आहे, पण आमच्या जीवनामधले सगळ्यात चांगला दिवस म्हणजे कालचा हा 4 मार्च आणि 5 मार्च आपला राहिलेला आहे. कारण बांधवांनो, समाजामध्ये विनायकरावजी पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे समाजातील गरजू लोकांना आपण कुठेतरी मदत केलं पाहिजे आणि हा जो आपला प्रामाणिक प्रयत्न आहे जो आपण काल केला आणि आजच्या या 2 दिवसीय शिबिरामध्ये मला वाटतं की जनसामान्यांनी, आपल्या भागातील लोकांनी, आपण सगळ्यांनी एवढा मोठा पाठिंबा आपण दिला. मी तुम्हाला आज वचन देतो आपल्या सर्वांच्या साक्षीनं की येणाऱ्या काळामध्ये याही पेक्षा मोठं शिबिर आपल्या सगळ्या बांधवांसाठी, आपल्या भागातील लातूर, धाराशिव या परिसरातील जे आपले रुग्ण असतील, जे आपले सहकारी आपले लोक असतील, या सगळ्यांसाठी वैद्यकीय सेवा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपण करत राहूया, कारण ही फार मोठी संधी आपल्याला लाभलेला आहे. आताच पाटील साहेबांनी सांगितलं की 1982 मध्ये आदरणीय साहेब पाटील साहेब आणि खरोशेकर साहेब त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी त्यावेळेस शिबिराचं आयोजन केलं होतं. त्या काळात त्यांच्याकडे एवढ्या काही सुविधा नव्हतात.
तरी त्यांनी तेवढं मोठं शिबिर केलं. मी तुम्हाला आज सांगू इच्छितो की या सर्व मंडळींनी जो संघर्ष या गेल्या 30 वर्षामध्ये करून जे आज आपल्यासाठी एक फाउंडेशन तयार केलं, शरण पाटील फाउंडेशन हे पूर्वीच झालेलं आहे, ते फक्त आपण त्याच्यावरती काम करत आहोत पाटील साहेब. जरी आज आपण इथं आज आपण थांबून भाषण करतोय, पण याच्या पाठीमाग अनेक लोकांचं फार मोठं सहकार्य आपल्यासाठी 30-30 वर्षापासून चालत आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये मी फिरत असताना मला कालच आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब विचारत होते की साहेब लातूर जिल्ह्यातून निवडून आलेत. मला दोन दोनदा ते विचारत होते. मी त्यांना म्हणालो, साहेब या सर्व लोकांच्या शक्तीमुळे आदरणीय साहेब लातूर जिल्ह्यात, धाराशिव जिल्ह्यातून निवडून येऊ शकले. असा हा आपला प्रवास आहे. आणि या सर्व ज्येष्ठ मंडळींनी आपल्याला एवढा मोठा आशीर्वाद दिलाय. आता आपण पुढे जायचं आहे. या 2 दिवसीय शिबिराच्या माध्यमातून खूप चांगलं काम झालं, आपण सगळ्यांनी मिळून ताकद लावलं, पण आता आपली जबाबदारी फार वाढलेली आहे. आम्हा सर्व तरुणांची फार जबाबदारी आता मोठी आहे, म्हणून आपण आता थांबायचं नाही. येणाऱ्या काळामध्ये शरण पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या भागातील लोकांसाठी आपल्याला न्याय देण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करू. आणि नक्कीच जे आपण फाउंडेशनची स्थापना केलं, येणाऱ्या 5 वर्षामध्ये लोकांनी म्हणलं पाहिजे की खऱ्या अर्थानं हे फाउंडेशन कसं असलं पाहिजे, तर शरण पाटील फाउंडेशन राहायला पाहिजे. म्हणून आपण अधिक जोमानं, अधिक ताकदीनं आपण काम करूया. याही पुढं आपल्याला अनेक अजून आपल्याला कार्यक्रम, लोकउपयोगी कार्यक्रम आपल्याला राबवायचा आहे. शौकत पटेलजी आता म्हणत होते भाषणामध्ये, ते थोडंसं इमोशनल आहेत, बोलतात, त्यांचं खूप हे आहे. आमच्या पाटील परिवारासाठी या भागातील लोकांनी जे प्रेम आशीर्वाद दिलेला आहे, पटेल सर, मी तर नाही, आदरणीय काकाजींनी पूर्वी सांगितलंय, आदरणीय कैलासवासी काका, आदरणीय साहेब काका, मी आता पुढची आमची चौथी पिढी माधवराव पाटील पण याच पद्धतीनं काम करत राहणार आहेत शेवटच्या श्वासापर्यंत, हे तुम्हाला मी सांगू इच्छितो.
कारण हे संस्कार आपल्याला घरातून मिळालेले आहेत आणि आपण मंडळी तसंच आहात. आपण कोणी कार्यकर्त्यासारखे नाही, आपण परिवारातले एक सदस्य म्हणून वावरतो. म्हणून एक फार मोठी आपल्याला एक शिदोरी आपल्याला ह्या सर्व नेते मंडळींनी आपल्या सर्व सहकार्याने दिलेलं आहे. म्हणून आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि याहीपेक्षा जास्त चांगलं काम. आणि आता तर आपण सत्तेत आहोत पाटील साहेब, आता आपण सत्तेत आलेलो आहोत. आता आपल्या पाठीमागं मोदी साहेबांचा आणि फडणवीस साहेबांचा आशीर्वाद आहे, आदरणीय साहेब आहेत, आदरणीय काका आहेत. या विविध योजना ज्या आहेत सरकारच्या आता आपल्या लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे आणि याहीपेक्षा जास्त काम करायचं आहे. म्हणून आज हे महाआरोग्य शिबिराचा कार्यक्रम आहे. मी राजकीय जास्त बोलणार नाही, अनेक अजून कार्यक्रम आपण त्यामध्ये बोलू आपण, पण आपल्या पाठीमागं आता एवढी मोठी शक्ती आपल्या सोबत आहे आणि आपली जबाबदारी आता अधिक वाढलेली आहे. पण मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आज ज्या पद्धतीनं या 2 दिवसीय शिबिरामध्ये आपण सगळ्यांनी, मी कुणाचं नाव मला वाटतं राहू नये म्हणून मी सगळ्यांचं, जे जे आपले सर्व सहकारी आहेत त्या सगळ्यांचं मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी अत्यंत हृदयपूर्वक आपल्या सर्वांना मी आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळासाठी आपल्या सगळ्यांना सोबत घेऊन आपण काम करू असं ग्वाही देतो. अनेक चांगले भाषणात झाली या कार्यक्रमाच्या निमित्तानं. आदरणीय पाटील साहेबांचे भाषण, खरोशेखर साहेबांचं भाषण, शौकत पटेलजी चांगले बोलले. पण पटेल सर, महाराष्ट्रातले काका पुतण्यांचं काही रोध आहे, पण आमचं मात्र सगळं चांगलं आहे बरं का, आणि ते शेवटच्या श्वासापर्यंत राहणार आहे, त्याच्यात कुठे काही नाही. एवढा मोठा आशीर्वाद आम्हाला दिलेला आहे काकांनी, त्यामुळे तुम्ही तसलं काही बोलत जाऊ नका, ते तिकडे दुसऱ्या भाषणात बोलत जावा, ते आमची तुम्हाला नम्र विनंती आहे. परत एकदा जास्त वेळ न घेता सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की, भारत माता की जय श्रीराम.